काय भाऊ, चॅनलचं नाव काय?
कोकणी पोरा, कोकणी पोरा.
हा? काय बोल इकडे.
हा
अरे वा, बोल तर. घे टाक.
आता नाही बोललो ना, आता आपल्या गाडीवर पकड.
नमस्कार मंडळी, कोकणी पोरे या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे तारीख दोन तारीख आणि देवदीपावलीसुद्धा आहे. आणि देवदीपावलीच्या निमित्त तुम्हा सर्वांना तुमच्या सहकुटुंब सहपरिवारास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, देवदिवाळी निमित्त जाकादेवीमध्ये मोठी जत्रा असते. अ, जाकादेवीमध्ये देऊळ आहे, तर तिथं आम्ही चाललो आहे आता. खूप मोठी जत्रा असते आणि पोरंसुद्धा आहेत बरोबर सोबत. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला सुद्धा स्टार्ट करूया. तर चला मित्रांनो, फायनली आपण आता ट्रॅव्हल्समध्ये बसलोय आणि मस्तपैकी जाऊया, निसर्गाचा आनंद घेत. बघा, तर मित्रांनो, आपण जाकादेवीमध्ये सुद्धा पोहोचलोय आता आणि आता जाऊया आपण अ, जत्रेच्या ठिकाणी. तर चला,
चल बघू, चल.
आज जाकादेवीमध्ये भरपूर एकदम गर्दी वगैरे खूप असेल.
आपला फेस दाखव जरा.
फेस दाखवूया, चल पुढे चल. आधी गर्दी आहे रे इकडे पब्लिकमध्ये.
डायलॉग मराठी घेतो. चल फेस दाखव फक्त आपले.
मित्रांनो, हे बघा, खूप सारी गर्दी आहे, समोर पाहू शकता.
Jakadevi मार्केट.
मार्केट फुल आहे एकदम. आज अ, जायला जागा नसेल. मित्रांनो, हे बघा, जाकादेवीमध्ये आलोय. आपला आदर्श भाई आहे. हा, चल जातो आधी आतमध्ये. हे बघा, खूप सारी गर्दी आहे इकडे. मार्केट एकदम फुल आहे.
टोपच तर बघायला गेले का?
कुठे जाऊया, काय घेऊया? चल, कुठे जाऊया रे? इकडनं चले, दर्शन इकडनं घेऊया.
आम दर्शन घेऊयाचं.
काय घ्यायचं नाही, दर्शन घेऊया आधी, नंतर जाऊया.
दर्शन इथनंच घेऊया. बघा मित्रांनो, मंदिर पाहू शकता. तर मित्रांनो, आपलं मेन जे देवीचं जे स्थान आहे तिथलं आपलं दर्शन घेऊन चाललंय. आणि तिकडे आता सती मंदिर आहे, तिकडे जायचं दर्शन घ्यायला. बघा इकडे पोरं स्वतः आहे आपल्याला, गर्दीत नाही काय समजत नाही.
हात जोडून उभे राहू, पाया पडून वागून घेऊ, पाया
बघा सती मंदिर.
बंद कर व्हिडिओ.
पडून वागून घेऊ.
तर मित्रांनो, आपलं सती मंदिराजवळ पाय सुद्धा पडून झालंय. आता फिरूया आपण.
पावला
गॉगलचा भाव भाव काढूया की गॉगलचा भाव काढूया
हा
लाज
की पुढे जाऊया? पुढे चल जाऊया.
पुढे पुढे आहे.
ती बघायलाच आहे ना मला.
आलेल्या सर्व भाविकांचे मी श्री jakadevi देवस्थान खरगाव गोताडवाडीतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. आलेल्या सर्व भाविकांनी आई जाकादेवीचं शांत चित्तेने आणि एका रांगेत
विचारतो इथे कुठचा घेऊ सर?
व्हाईट मध्ये नाही आहे.
दर्शन घ्यायचं आहे.
वाईट तिकडे जाऊया चल.
कोणी घाई गडबड किंवा धक्काबुक्की करू नये.
व्हाईट मध्ये याला गॉगल घ्यायचा आहे. ए राजा,
तुला पण ना.
हा मला पण घ्यायचा व्हाईट वाला गॉगल घ्यायचा आहे
यात्रेमध्ये फिरताना चोरट्यांपासून सावध राहा.
इथे ना.
आलेल्या सर्व भाविकांसाठी आज यात्रेनिमित्त पंचक्रोशीमध्ये एस टी बसची सेवा केलेली आहे.
तर मित्रांनो, आपण बघूया गॉगलचा भाव काढूया.
या एस टी बस सेवे बाळू घाणेकर jakadevi
तर मित्रांनो, आता आम्ही फिरतोय इकडे तिकडे.
यापैकी
आधी
पाचशे एक रुपये.
कोणतेही टेडीबिअर फक्त शंभर
भाव काढतोय.
आलेल्या सर्व देणगीदारांचे मी jakadevi देवस्थान खरगाव गोपाळवाडीतर्फे
रुपयात खरेदी करा. ईशा स्टॉल. ईशा स्टॉल म्हणजे नवीन. ईशा स्टॉल म्हणजे
चड्डी घेतो काय चड्डी?
ब्रँड
देणगी योग्य ठिकाणी.
इकडे खजूर बिजूर आहे.
मसाला मसाला आहे मसाला. हे हा डमरू घे, डमरू घे, डमरू.
डमरू नको
म्हणजे नवीन. हर्ष स्टॉल म्हणजे लोकांच्या आवडीचे.
मला
हर्ष स्टॉल म्हणजे छोट्या मोठ्यांच्या आवडीचे काहीतरी वेगळे मिळण्याचे.
त्याच्या
फिरूया इकडे तिकडे. हा अरे हे जरा स्वतःच आपल्या इकडे तिकडे काय भाव कडे.
हे हब हब हे हे कोणतरी बोल.
ए आला आम्ही बोलत आहोत. कुठचं रे हा?
हे बघ बघ,
कुठचं तू ये अरुण? अरे भाव नाही देत म्हणतो तुम्ही, कोण म्हणतो?
आपल्या तिथे जायचं. मॅप मी लगेच लक्षात ठेवतो सर्व.
मॅप ना मग
एवढं जाईल तिथं आहे. हे आपण तिकडे राहिलोय अजून फिरायचं.
एवढं तिकडे नको. आधी तुझा चष्मा घेऊया काय ते.
तुला म्हणजे तुला नको.
मला पण बघूया आधी भाव काढूया. हा घेऊया ना. कुठचा घेऊ बघ की
तो घेऊया.
चष्मा इथे इथे भाव काढूया. आता शर्ट घ्यायला आलोय.
शर्ट शर्ट नको मला, पॅन्ट पाहिजे.
कुठचं घ्यायचं? नाव कुठचं सांगितलंस तू? मला होईल काय? मला मला घ्या बोल. नको मला
हे बघ साईज होईल का याला?
नाव होणार मला मोठं होईल जरा.
कलर दुसरा दाखवला, कलर बघूया.
काय बघ
कितीला? बरोबर आहे ना? कितीला? कितीला सांगा? दोनशे. दोनशे ऐंशी. जरा हाफ प्लेट दाखवा. किती दिला? आणि काय देऊ?
पॅकिंग केलं.
किती झाले? चारशे साठ, चारशे वीस देतो.
कमी कर, कम नहीं क्या कुछ?
केली केली. बॅग मध्ये बॅगच नाही आपल्याकडे. जर रे
चौरीन द्या, फोन करून विचार.
हे हे कुठं आहे? पोरं कुठं आहे? पोरं कुठं आहे? अरे हे कुठं आहे? योगी नाही.
फोन लाव.
माझा फोन गेला.
तर मित्रांनो हे बघा ज्यूस वगैरे घेतले इकडे, राजा वगैरे आहेत. तर पेवी आणि भेटूया आपण थोड्या वेळानंतर.
दादाला दादा त्या दादाला तो प्रेमाने सांग. एक मिनिट दादा ना
कोण दादा? आपल्या दादाने दिले आपल्याला. तर पेऊया आणि मग भेटूया थोड्या वेळानंतर. तर मित्रांनो आपण आलो देवळाजवळ. चला हे बघा कुठे रे सार्थक, कुठे? इकडे ना रे,
विमल घेतोयस काय?
कुठं जायचं? कुठं आता? तू कुठे बोललास? तुला कुठे माहिती? तिकडे समोर त्या साईडला. मग कुठं? इकडनं जायला लगेच.
इकडे आहे ना, इकडून गेलेलो.
चल अरे
तर मित्रांनो आता आपण इकडे मंचुरियन खाऊया.
मस्त गावे आहेत.
तिथं पण
गेल्या वेळी पण इथंच होतं कुठेतरी दुकान मंचुरियनचं.
हो, जवळ जवळ
कुठे झालेलं?
इकडे कुठे आहे रे? त्या त्या तिकडे आहे.
त्या साईडला होतं. हे बरं
गरमागरम पॅटीस.
बस सार्थक, तुला वरती घेऊ सम्याची इथे घेऊया ना.
आता मी जात आहोत मंचुरियन
तर मित्रांनो आपण ज्यूस वगैरे प्यायला आता इकडे बघतो काय मंचुरियन वगैरेचं दुकान भेटते काय बघतो.
मंचुरियन.
मंचुरियन भेटते काय पाहिजे असेल का माहित नाही. गेल्या वेळी होतं इथं.
माहितीये काय, आपल्याकडे सर्व लोक बघतायत.
बघ बघतायत स्टिक घेऊन ये म्हणून बघतायत. नाही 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 बघ पुढं.
इकडे भाजीचं दुकान आहे रे, भाजीचं नाही दुकान आहे तिकडे. हा हे अवधूत येतोय बघ पुढून, अवधूत येतोय पुढून. ए पाव कुठे हो पोर निर्मित याच कुठे जाऊया?
आपले हे पोरं बघ, पोरं
जॉग्याला फोन करतो आता.
बघ, तुझी बॅग दिसते काय बघ तिथे.
ते बी ते
सर्व दोन्ही गाण्यांचा लागलेली मेहनत आणि त्या सर्वांना मंडळाकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अरे योग्याला फोन लाव. तर मित्रांनो या खायला मस्तपैकी मंचुरियन खाऊया. गॉगल कसा वाटतंय? चांगला वाटतंय का?
अरे आपण त्या चौघांचाच विचार करतोय, त्या दोघांचा.
या दोन्ही गाण्यांना सर्वांनी भरपूर प्रतिसाद द्या ही कळकळीची विनंती.
अरे आहे कुठे गॉगल? काढतो जमत नाही.
धन्यवाद.
हे दोन वीस तीस रुपये फक्त. योगाला फोन करूया राजा. चला मित्रांनो खाऊया, मग नंतर भेटूया.
अनंत दाजी गोताड कुठे असतील त्यांनी टेबलवर संपर्क साधायचा आहे.
चला असा. तर मित्रांनो आपण आता निघालोय, मंचुरियन वगैरे खाऊन झाले, पुढे निघालो आता. गर्दी बघा किती आहे, भरपूर आहे एकदम. आता इकडे तिकडे फिरूया मस्तपैकी. कुठे जाऊया स्वराज?
इकडे चल.
इकडे इकडे जाऊया,
नाही, इकडे लेडीज आहे.
इकडेच पाठी उलट जाऊया.
चल चल, इकडे लेडीज आहे. अगं वल्लो मी.
ए साई प्रेम हा द्या हे चंदूभाई आमचे,
हा इकडे
हे आमचे तुमचे भाई, हे असे ते ते असे ते
चंदूभाई तुम्हाला आता घेणार घेतो.
डॉक्टर सोहमशाह शिगवण यांच्याकडून दहा किलो पेढ्यांचा लाडू देण्यात आलेला आहे.
हा चल
देवस्थान कमिटीच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत आणि
बघितलं.
सबस्क्रायबर की
धन्यवाद.
हा मग विषय आहे का?
या
काय भाऊ, चॅनलचं नाव काय?
कोकणी पोरा, कोकणी पोरा.
हा?
हा
अरे वा, बोल तर.
आता नाही बोललो ना, आता आपल्या गाडीवर पकड.
व्हिडिओ चालू कर, राजा व्हिडिओ चालू कर, व्हिडिओ चालू केली साहेब.
कोकणी पोरा ना.
आपले मधल्या वाडी. चल फिरूया, चल कुठेतरी.
सार्थक हरू नको, ते पाठवलं राहा.
सर पाठवून देसाई सर.
कोण? ओके, धन्यवाद.
इथं काय आहे राजा रात्री?
नाटक आहे ना?
आई jakadevi देवस्थान निमित्त आलेले देणगीदार दीपक सुनील कुबे माझे दोनशे एक रुपये. श्री रामचंद्र यशवंत रामचंद्र कर्जलकर राई दोनशे एकावन्न रुपये. वर्षा मनोहर भागवत येवली दोनशे पन्नास रुपये.
गर्दी भरपूर आहे. blog चालू आहे की हा.
सुभाष गोमा गोताड खालगाव एकशे एक रुपये.
गर्दी बघा मित्रांनो, पाहू शकता किती भरपूर आहे.
देवांश गोपाल मुकेश गोवळकर चाफे दोनशे दोनशे रुपये.
आपली खरेदी झालेली आहे, तर आता असं फिरायचं ना. ही बघ, रायगड.
आणि jakadevi मातेच्या दर्शनासाठी आलेल्या सर्व भक्तगणांचे मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. कृपया रांगेमध्ये धावून दर्शन घ्यायचं आहे. तसेच.
हे बघा, हे बघा, हे आलेले इथं.
हा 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 घेतलं ना, पॅकेट टाकलं ना.
हे दोघ जण हरवले होते, ते आम्हाला आता भेटलेत. हे बघा आहे.
तर मित्रांनो, या साईडला आम्ही बदाम शेक खायला आलोय.
या मित्रांनो, सर्वांनी या.
हा, या.
हे स्पॉन्सर आहे आमचे राजेश राजेश मु- खास मुंबईवरून आले आणि हा आहे ratnagirI आला.
यावका स्पॉन्सर आहे. आणि स- हवा- ए, संस्कारची व्हिडिओ कर.
हवा आणि इकडून हवा प्रकट झालेली आहे.
अरे
हे बघा मित्रांनो, हवा प्रकट झालेली आहे इकडून.
ए नको, ए, काय तसं नसतं.
संस्कार आहे तो आपला कोच आहे.
इधर विकी बाय.
ए, तर मित्रांनो, इकडं खाऊन वगैरे झालंय. हा इकडं आपला गंधर्व आहे.
तर हाय का इथं गंधार आहे. अं, काय पुढे
माझं काय ते येतं?
चला आता तुझा एक
तुझं काय ते चंपा नवा सार्थक चल.
चंपा हा
डिझाईन काय ते तुझं मातोश्री काय?
डीजीएम मातोश्री रिक्षा सेंटर नाही, D G M D G M recording studio.
हा हा. काय ते करा, सगळं करायचं.
Subscribe करा आणि गाणे बिणे बनवायला या.
subscribe करा.
हा, भांडी घासाया.
खतरनाक वाजू एकदम.
हॅलो, आलेल्या सर्व भाविकांचे मी jakadevi देवस्थान खारगाव गोताडवाडीतर्फे पुन्हा एकदा शाब्दिक आभार मानतो.
हा.
सर्व भाविकांसाठी सूचना आहे, महाप्रसादाची वेळ झालेली आहे आणि आता महाप्रसाद थोड्याच वेळात सुरू होतोय.
म्हणजे आज vlog येणार तर जरा बघू आपल्या.
तर आलेल्या सर्व भाविकांनी या.
तर मित्रांनो, हे बघा, आता आपण आलोय अ, लिंबू सरबत प्यायला.
सतेज, सार्थक, सार्थक.
काका आपल्याला देतील लिंबू सरबत, मग पिऊया. तर मित्रांनो, हे बघा, लिंबू सरबत आलंय आपलं. इकडे आपली पोरं आहेत, स्वरा सुद्धा आहे. आता मस्तपैकी पिऊया गार गार आणि भेटूया थोड्या वेळानंतर. तर चला, तर मित्रांनो, घरी जायला निघालो आपण. पाचच्या सीटवर बसलोय. मित्रांनो, एस टीतून सुद्धा उतरलो, आता स्टॉपवरती आहे. पाठी पोरं सुद्धा आहे आणि आता मस्तपैकी लस्सी गार गार खात चाललोय, चाललंय आता. आणि आजचा blog कसा वाटला आवर्जून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर like आणि subscribe करायला विसरू नका. अशाच भेटूया नवनवीन ब्लॉगमध्ये. तर चला, आजची व्हिडिओ इथे थांबूया.